Hello, good morning. आज मी पहाटे पहाटे उठलेली आहे आणि बघा पहाटचं वातावरण किती सुंदर आहे.
तर हे बघा, काल खूप कस्टमर चालू होते, तर काल खूप राडा झालेला होता, तर त्याच्यामुळं मी आहे तसंच ठेवलेलं होतं. माझं अर्ध ब्लाऊज पण राहिलेलं होतं आणि आज खूप सारे ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचे पण आहे. आणि आज सोनूचा पण टिफिन बनवायचा आहे, वेदला सुट्ट्या लागलेले, कृष्णाला सुट्ट्या लागलेले. तर इथला आधी आपण पसारा आवरून घेऊ. तरी आज थोडासा उठायला उशीर झाला, तर ब्लाऊज भरपूर कंप्लीट करून द्यायचे आहे आपल्याला. कोणाचं डोळे जेवणाचं, कोणाचं लग्नाचं, आता जयंती पण आलेले, तर कोणाचे जयंतीचे ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचे आहे. हा बघा, इथं हा माझा ब्लाऊज आहे, कालचा अर्धा राहिलेला. तर एक तासाचं टार्गेट ठेवलेलं होतं मी, तर गिऱ्हाईक चालू झाले, याचे पार्लरचे क्लायंट चालू झाले, त्याच्यामुळं हा ब्लाऊज तसाच राहिला. तर नंतर मग आम्हाला उपवास होता, तर मग आम्ही स्वयंपाकाला लागलो, त्याच्यामुळं मग संध्याकाळी पण नाही जमलं शिवायला. तर मग आता मी शिवते हा अर्धा राहिलेला ब्लाऊज, अजून पण आपल्याला दुसरे शिवायचे आहे. बघा, इथं हा माझा अर्धा ब्लाऊज कंप्लीट राहिलेला होता, तर हा मी आधी शिवून घेते. आज तर खूप सारे ब्लाऊज द्यायचे आहेत, नेमकं आज उठायला उशीर झालेला आहे आणि 5:30 वाजूस तर आता जेवढं शिवून होईल तेवढं शिवणार आहे. आणि सोनूचं पण आज लवकर शाळेचा टायमिंग आहे 7:30 वाजता, त्याला पण लवकर शाळेत जायचं असतं, त्याच्यामुळं मग 5:30ला उठलो आपण तर होतं त्याचं आवरून.
बघा आता आपलं हे ब्लाऊज पूर्ण झालेलं आहे शिवून आणि आता आपण हिरवं ब्लाऊज शिवायला घेतलेलं आहे. 5:30 वाजेपर्यंत हे ब्लाऊज जेवढं होईल तेवढं शिवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला भरपूर कामे आहेत आता करायला. बाहेरची झाडझूड करून डबे करायचे, सगळं आवरायचं आहे. आता बघू 5:30 वाजेपर्यंत किती होतं हे ब्लाऊज शिवून.
आता वाजलेले होते 5:30. तर आता आपल्याला असंच हे ठेवून आता बाहेर जाऊन घ्यावं लागेल. 5:40 झाले, सोनूचा डबा करायचा आहे. तर मग आता पटापट बाहेरचं आवरून आपल्याला डब्याला सुरुवात करावं लागेल. चहा एक सगळं. आत्ताचे वाजले 5:30. तर आपण बाहेरचं झाडून घेऊ. बाहेर पण झाडायचं होतं, पण मी तुम्हाला आतमधलाच ओटा झाडताना दाखवते. तर मी इथं आतमधलं पारसं घर झाडून घेते. आता आंघोळ झालेली माझी, तर भांडे पण लावायचे होते. पसारा खूप झालेला होता, तो पण आवरून घेत होते. तर इथं मी गॅस घासून घेते. संध्याकाळी मी गॅस घासला नव्हता, तर मग आता डबा करायचा आहे सोनूचा, तर मग आता गॅस घासून घेते. तर पसारा पण खूप झालेला होता गॅसवरती. रात्री उशिरा टाईम झाला आम्हाला झोपायला, त्याच्यामुळे लवकर आवरूनही झालं.
आता आपलं सगळं किचनची स्वच्छता झालेली आहे. बघा खिडकी उघडली, बाहेर आता छान उजाडलेलं आहे. आणि आता इथं मी बटाटे उकडत घालत आहे. स्वच्छ 2 पाण्यात बटाटे धुवून आणि मग कुकरला बटाटे उकडायला लावायचे आहे. कारण सोनूला आहे ना बटाट्याची चटणी किंवा भेंडीची भाजी हे दोनच लागतं टिफिनला, त्याला दुसरी कुठली भाजी चालतच नाही. त्याच्यामुळं भेंडी किंवा बटाटा याच्यापैकी एकच नेहमी त्याच्या टिफिनसाठी असतं. तर मग आता बटाटे उकडत घातले आणि आता चहा उकळायला ठेवते आहे, कारण चहा घेतल्याशिवाय पुढचं काही काम होणारच नाही. आता इथे चहा पिऊनच नंतरची सगळी कामं होईल आणि स्वयंपाकाला पण सुरुवात होईल. तर आपण चहामध्ये मस्तपैकी गवती चहा आणि अद्रक टाकून आपण चहा करत आहोत. रात्री घासलेली सगळी भांडे स्वच्छ पुसून आता लावून घेते आहे, म्हणजे कसं पटकन स्वयंपाकाला लागणारी भांडी घेता येतात आणि आपलं काम पटकन होतं, काम सोपं जातं करायला.
आता माझे भांडे लावून झालेले आहे आणि मग डबे वगैरे सगळे साईडला काढून ठेवले, म्हणजे पटकन डबा भरता येतो. इकडे इकडे झाकण कुठं गेलं, डबा कुठं गेला, परत हे शोधावं नाही लागत. कारण मग घाईमध्ये पटकन झाकण सापडलं तर डबा सापडत नाही, डबा सापडला तर झाकण सापडत नाही. आणि मग तसं काही फजिती होऊ नये म्हणून आपण सगळं व्यवस्थित आधीच सगळी तयारी करून ठेवतो. आणि आता 2 पोळ्या चपात्या करून घेते आत्मानंदच्या डब्यासाठी. थोडीशी खिचडी पण करायची आहे साबुदाण्याची. आता इथे मी चहा घेते आणि चहा पिता पिता शेंगदाणे भाजते, म्हणजे वेळेची बचत होते.
तर आता शेंगदाणे भाजून झालेले, तवा ठेवलेले मी तापायला. तर सोनूच्या टिफिनसाठी मी 2 चपात्या पहिले करून घेणार होते, तर तोपर्यंत शेंगदाणे थंड होते. तर इथं सोनूच्या टिफिनसाठी मी 2 चपात्या करते पहिले. तर शेंगदाणे गार होत आहे तोपर्यंत खिचडी पण करायची साबुदाण्याची. तर बटाटे पण उकडत आलेले आहे आपले. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता शेंगदाणे पण गार झाले होते, पाकडून घेतले. शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा होता, शेंगदाण्याचा कूट करून घेतला मी. आता तूप टाकते कढईमध्ये, तर खिचडी करून घ्यायची आपल्याला. तर उशीर होत होता, 7:30 वाजत होते. बटाटे पण थंड करायचे होते, तर मी बटाटे कुकरमधून काढून घेतले. अजून सोनूला पण उठवायचं होतं, त्याचा पण आवरायचं होतं, त्याला पण आंघोळ वगैरे घालायची होती. सोनूचा चहा मी काढून ठेवलेला होता. तर आता इथं टिफिन पण भरून ठेवते. खिचडीचा टिफिन भरला, खजूर टाकते टिफिनमध्ये. तर आता उपवासवाल्यांचा टिफिन भरून झालेला होता. तर सोनूसाठी मी बटाट्याची चटणी करत होती. त्याला बटाट्याची चटणी आणि भेंडी असं 2 पदार्थ खूप आवडतात. तर आता त्याची बटाट्याची चटणी करून झाले, सोनूचा टिफिन भरून झालेले. तर आता मी टिफिन बॅगा भरून एका साईडला ठेवते, सोनूला उठवायचं आहे. तर इथं बॉटल वगैरे भरायच्या होत्या, तर मी सोनूची वॉटर बॅग भरून टिफिनमध्ये घालून घेतली. तर इथं सोनूला आंघोळ घालून झालेली होती. तर आता त्याचा युनिफॉर्म पण घालून झालेला होता.
आता उन्हाळा लागलेले, पण त्याला हाफबाईचा शर्ट घालायला आवडत नाही, म्हणून त्याला कंपल्सरी स्वेटर लागतं. आणि जरी घरी असला तर लांबाईचा शर्ट तरी लागतो, तो हाफबाईचा शर्ट घालत नाही, म्हणून ते उन्हाळा लागलेले तरीसुद्धा स्वेटर घालून जायचं असतं त्याला. तर मी इथं त्याचं आवरतीये, भांग वगैरे पावडर पण लावतीये. तर त्याला पाणी दिलं प्यायला, तर उशीर होतो पाणी प्यायला, मग कळत नाही मुलांना, त्याच्यामुळं मी आधी पाणी दिलं. इथं कृष्ण दादा पण उठलेला होता. तर इथं सोनूचे सॉक्स बूट घालते, तर त्याला मास्क पण लावते. गाडीवर जायचं असतं, थंडी वाजते, तर इथं धूळ पण जाते डोळ्यामध्ये, तर मग त्याला पूर्ण पॅक करून कानटोपी, मास्क, चष्मा वगैरे पॅक करून मग जातो तो शाळेमध्ये. चलो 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 चलो, आत्मानंद चालला स्कूलला. हे बघा कसे उमललेत फुलं सकाळी. तर मी पहाटे व्हिडिओ घेतली होती, तर तेव्हा फक्त स्पॉट स्पॉट दिसत होते, तर आता फुलं मस्त उमललेले. आज इतके फुलं आलेले, तर म्हटलं आज व्हिडिओमध्ये आपण मोगऱ्याच्या झाडाचा पूर्ण व्हिडिओ घेऊ. तर एकदम मस्त वास पण येऊ राहिला आणि आज भरपूर फुलं आलेले. हे बघा किती फुलं आलेले. सकाळी गजरा करायचा होता, तर म्हटलं मला व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे, तर आम्ही काही फुलं तोडले नाही आहे. तर संध्याकाळी आम्ही आता गजरा करून ठेवणार आहे याचा. जरी नाही काढले तर बिचारे सुकून खाली पडून जातील, त्याच्यापेक्षा केसात लावला तर छानच वाटेल. तुम्हाला आजचा माझा 4:30 ते 7:30चा टायमिंग कसा वाटला? खूप धावपळ राहती. आता आम्हाला आज करायचे आहेत बटाट्याच्या चकल्या, तर मग आज चकल्या पण करायच्या आहे. साबुदाणा भिजत घातलेला होता आणि पुन्हा आज बटाटे पण शिजवायचे आहे. तर मी फक्त बटाटे खिचडी पुरते आणि सोनूच्या टिफिन पुरतेच उकडलेले होते. आता पुन्हा बटाटे उकडायला टाकायचे. आज अर्जंट ब्लाऊज पण भरपूर द्यायचे आहेत, त्याच्यामुळं आजचा माझा असा टायमिंग दिवसभरचा बिझीच राहणार आहे. तर सकाळची 4:30 ते 7:30 पर्यंत भरपूर धावपळ असते आमचीवाली. आणि तरी कृष्णाचा आणि वेदचा आज टिफिन नव्हता, तर त्यांना सुट्ट्या लागलेले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटू आपण अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.